रसुलपुरा येथील शादीखाना बांधकामाचे ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते भूमिपूजन. आमदार कैलास घाडगे पाटील यांनी दिला होता विकास निधी. धाराशिव शहरातील खिरणीमळा रसुलपुरा परिसरात असलेल्या अब्दुल रसूल बाबा दर्गा येथे सार्वजनिक सभागृह शादीखाना बांधकामाचे भूमिपूजन या परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते टिकाव मारून करण्यात आले. धाराशिव शहरातील खिरणीमळा परिसरात असलेल्या रसुलपुरा येथील अब्दुल रसूल बाबा दर्गाह परिसरात असलेल्या मोकळ्या जागेत सार्वजनिक शादीखानाच्या बांधकामासाठी आमदार कैलास पाटील यांनी त्यांच्या स्थानिक विकास निधीतून 15 लाख रुपयांची निधी दिला आहे. त्यामुळे या परिसरातील गोरगरीब नागरिकांचे मुलामुलींचे लग्नकार्य व इतर धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी फार मोठी मदत होणार आहे. त्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यापूर्वी या ठिकाणी धर्मगुरू तौफिक मौलाना यांनी सार्वजनिक प्रार्थना पठण केली. तर भूमिपूजन ज्येष्ठ नागरिक मुश्ताक कुरेशी, नवाब मोमीन, शौकत शेख, खलील पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बिलाल तांबोळी, 1137 ग्रुपचे अध्यक्ष अहमद कुरेशी, मिलिंद अप्पा पेटे, करीम लाला, नजीर शेख, मुनीर शेख, असलम कागदी, अयाज पठाण, अयाज कुरेशी, अयाज कुरेशी, कलीम कुरेशी, कलीम पठाण, आलिम पठाण, मकबूल टकारी, कलीम कुरेशी, आयपास कुरेशी, बापू गायकवाड, खलील कुरेशी आदीसह इतर मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Preview. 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 Preview.
यहाँ हमारे पास ये जो जगह पे अब्दुल रसूल बाबा की दरगाह है, उनके नाम पे एक हॉल खोला जा रहा है गरीबों के लिए और यहाँ पे इसकी निगरानी होगी और गरीब लोगों की शायद जो भी होंगे क्या उसका खर्च, यानी ट्रस्ट बनाएंगे तो उसको देख लेंगे उसका बाकी का और।
أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين، الرحمن الرحيم، مالك يوم الدين. إياك نعبد وإياك نستعين. اهدنا الصراط المستقيم، صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين. آمين. الفاتحة إلى حضرة النبي صلى الله عليه وسلم. या रब मुस्तफ़ा बतुफ़ैल मुस्तफ़ा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम. या इलाहुल आलमीन, पाक परवरदिगार मौला अज़्ज़ वजल, ये जो नेक काम शुरू किया जा रहा है हज़रत अब्दुल रसूल बाबा रहमतुल्लाह अलैहि की बारगाह मौला, इसको अपनी बारगाह में कबूल फरमा, कबूल फरमा कर मकबूलियत का दर्जा अता फरमा। या अल्लाह अज़्ज़ वजल, ये जो कार्य खैर किया जा रहा है, ये जो भी गरीब हैं, नातवा हैं, नादार हैं, जिनके लिए हाल बनाया जा रहा है शादी हॉल और सुन्नत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को फ़रोग़ दिया जा रहा है, मौला इसमें खूब खूब बरकतें अता फरमा, गैब से मदद अता फरमा। और जो जो लोग मौला इस काम में कोशां हैं मौला, उनके इल्म में, अमल में, उम्र में बेपनाह बरकतें अता फरमा। मौला जितने लोग यहाँ पर हाजिर हैं मौला, तमाम के हाजिर होने को कबूल फरमा। मौला जितना कलमा गो है ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह, मौला इन तमाम को आपस में इत्तिहाद अता फरमा, मोहब्बत व उल्फत अता फरमा। या अल्लाह अज़्ज़ वजल, ये शादी हॉल का जो काम शुरू होने वाला है मौला, मौला करीम तमाम परेशानियों मुश्किलात को दूर फरमा। मौला करीम बआसानी के साथ इस काम को पूरा तकमील फरमा दे। मौला करीम गैब से मदद फरमा। मौला तो आलिमुल गैब व शहादा है, दिलों के हालात को जानने वाला है मौला। मौला जिनके दिल में जो भी दुआ इस हाल के लिए हो और इसमें जो काम करने वाले हैं मौला, तमाम की दुआओं को कबूल फरमा दे। मौला करीम, मौला करीम, मौला करीम, हम तमाम को इसमें आकर यहाँ पर इन कामों में हाथ बटाने की तौफीक अता फरमा। मौला, मौला अज़्ज़ वजल, मौला अज़्ज़ वजल, हमारी दुआओं को प्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े तवस्सुल में कबूल व मकबूल फरमा। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिहिल मुस्तफ़ा, इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी, या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व बारिक वसल्लिम। सल्लु अलैहि। सलातन व सलामन अलैका या हबीबी या सय्यिदी या मौलाय या रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। बिबरकति सुब्हान रब्बिका रब्बिल इज्ज़ति अम्मा यसिफून, सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।
इथं जमलेल्या सर्व मंडळींचा मी सगळ्याच्या अगोदर आभार व्यक्त करतो. आमचे रसुलपुरा भाग, खिरणीमळा, फकीरानगर हे जे भाग आहे, या भागामध्ये आमचे गोरगरीब जनता राहते, जेणेकरून लग्नाच्या खर्चामध्ये हॉलच्या जे आहे ते दर कोण 35,000, 20,000, 25,000 रुपये घेते. तर या गल्लीच्या नागरिकातून हे आमची अब्दुल रसूल बाबाची जे दर्गा आहे, इथं जागा होती, तर लोकांची अपेक्षा होती की कुणीतरी पुढाकार घेऊन इथं जे आहे ना हॉल, लग्नाची काय सोय होईल गरिबांना, असं काम करावं. मग ह्याच्यामधून माझे सहकारी अहमद भाई असतील, मकबूल असतील, आमचे रॉक आहेत आणि गल्लीचे काय प्रतिष्ठित नागरिक यांनी व एक डोक्यात घातल्यानंतर आम्ही विचार केला. त्याच्यानंतर अहमद भाई, मी, आमची जी कंपनी आहे यांनी आम्ही स्वतः पदर खर्च करून थोडंसं काम चालू केलं अगोदर. त्याच्यानंतर हा विषय आमचे बिलालभाई सहकारी तांबोळे यांनी आमदार कैलास पाटील यांच्याकडे हा विषय ठेवला. ठेवल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे फक्त 10 लाखाची मागणी केली. त्यांनी इथं येऊन समक्ष शिव वगैरे सगळ्यांनी येऊन पाहणी केली. या जागेची पाहणी केल्यानंतर त्यांनी आम्हाला 10च्या ऐवजी 15 लाखाचा निधी दिला. तो निधी आज मंजूर झालेला आहे आणि दादाचे आम्ही खूप खूप गल्लीतून आभार व्यक्त करतो सगळेजण आमच्या गल्लीवासियातून. मी दादांना आणखीन विनंती करू इच्छितो की दादांनी आणखीन इथं काय पुढचे कार्यास, पुढचे काम करण्यास आम्हाला मदत करावी, अशी आमच्या गल्लीतून त्यांच्याकडे अपेक्षा आहे. अपेक्षा व्यक्त करतो आम्ही आमच्या गल्लीच्या वतीने.
आज काय केलं?
आज आम्ही या जागेचं जे आहे ना भूमिपूजन केलेलं आहे. गल्लीचे जे प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि हे दादांचं लेटर काम मंजुरीचं पूर्ण आहे.
आज काय केलं?
आज आम्ही या जागेचं भूमिपूजन केलेलं आहे आणि हे लवकरात लवकर आम्ही सगळेजण मिळून काम करू अशी आशा व्यक्त करतो.
भूमिपूजनचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. खिरणीमळा, रसुलपुरा भागातले समजा लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि सुरुवात ह्याची च्या नावानं इथं सभागृहाचं काम होत आहे, शादीखाना. या ठिकाणी गल्लीतल्या लोकांनी काय वर्गणी जमा करून कामाची सुरुवात केली. ती निदर्शनास सन्माननीय आमदार कैलासदादा पाटील यांना मी माहिती दिली. त्यांनी स्वतः इथं पाहणी केली. या जागेची पाहणी केल्यानंतर त्यांनी त्यांचा आमदार निधी 10 लाख रुपये आम्ही मागणी होती त्यांची, तर त्यांनी 15 लाख रुपये निधी त्यांचा दिला इथं, स्थानिक निधी. आणि ह्या नगरपालिकेमार्फत त्याची मंजुरी आली आणि आज भूमिपूजनचं काम संपन्न झालं. समजा शहरवासीच्या वतीनं कैलास पाटील यांचा आभारी आहेत आणि ही सर्व मुस्लिम धर्मासाठी, गल्लीतल्या सर्व समाजासाठी हे मोफत राहील.
या शादीखान्यामध्ये काय काय सुविधा असतील?
या शादीखान्यामध्ये जी सुविधा आहे आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत समजा शहरवासीच्या वतीने. ह्याच्यात 300 किलो पर्यंत जी जेवणाचं साहित्य बाहेरनं जे आणतात लोक, त्याला 20-30 हजार रुपये जे खर्च होतो ती पण होणार नाही. त्याची बी सोयीसुविधा इथं केलेली आहे. पाण्याची सुविधा आहे आणि मंडपची पण सुविधा आम्ही करणार आहोत. गरिबांसाठी काय खर्च येऊ नये त्या हिशोबानं जास्तीत जास्त पुढं होऊन ह्या गल्लीवासीच्या लोकांनी, ह्या जी बाकीची जी सहकार्य आहेत बाजूचे, त्या समजा लोकांचं सहकार्य राहील.
कधीपर्यंत तयार होईल हे?
ही असं तर युद्ध पातळीवर एक महिन्याभरात तर ह्याचं पूर्ण आम्ही करण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी बी एक 2 महिन्यात ह्याचं चालू होण्याचा प्रयत्न होईल.